नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OO अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत जी जाहिरात प्रसिद्ध झाली होती मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये, त्याचे ऑनलाईन फॉर्म भरणे सुरू आहेत. 12 सप्टेंबर पर्यंत हे फॉर्म भरणं सुरू राहणार आहेत. तर आपण सगळ्यांनी फॉर्म भरायचा आहे. उद्यान अधीक्षक असेल, उद्यान सहाय्यक यांचे जे जागा निघालेल्या आहेत त्याकरिता यांचा जो सिलेबस डिक्लेअर झालेला आहे, तांत्रिक विषयासहितचा नवीन सिलेबस आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, त्या अगोदर OO अकॅडमीमध्ये गणपती महोत्सवानिमित्त सगळ्या विद्यार्थ्यांकरिता ऑफर आहे. यामध्ये मीरा भाईंदर मनपा भरतीमध्ये वेगळ्या पदांकरिता जागा निघालेल्या आहेत, जसं की ANM, JNM असेल, स्टाफ नर्स आहे, औषध निर्माता अधिकारी, उद्यान अधीक्षक, उद्यान सहाय्यक याकरिता आपण बॅचेस लॉन्च केलेले आहेत. 2500 रुपयामध्ये कोणतीही बॅच तुम्हाला वर्षभराकरिता 12 महिने व्हॅलिडिटी असणार आहे. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण घेतल्या जाणार आहेत, टेस्ट सिरीज, ई बुक, नोट्स मोफत स्वरूपामध्ये दिले जाणार आहे, तांत्रिक विषय चांगल्या प्रकारे तज्ज्ञ फॅकल्टी मार्फत शिकवले जाणार आहेत. तर ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता 8010457760 हा नंबर आहे अकॅडमीचा, यावरती तुम्हाला फक्त संपर्क करायचा आहे, पूर्ण डिटेल इन्फॉर्मेशन दिली जाणार आहे. पुढे आता आपला जास्त वेळ न घेता पुढे बघणार आहोत की काय सिलेबस दिलेला आहे. Syllabus of general section, non टेक्निकलचा syllabus बघूया, नंतर टेक्निकल बघूया. यामध्ये सर्व मराठीमध्ये व्याकरण आहे, सर्वसामान्य शब्दसंग्रह, त्यानंतर म्हणी, वाक्प्रचार आणि त्यांचा अर्थ, त्यांचे उपयोग, उतारावरील प्रश्नांची उत्तर द्यायचे आहेत आपल्याला, विचारले जाणार आहेत. त्यानंतर वाक्य पृथक्करण आणि त्यांचे उपप्रकार, हा मराठीचा सिलेबस आहे. त्यानंतर इंग्लिशमध्ये काय काय विचारलं जाणार आहे, ग्रामर असणार आहे बेसिक, त्यानंतर कॉमन व्होकॅब असणार आहे, सेंटेन्स स्ट्रक्चर, वाक्यरचना कशी तयार करायची आहे, idioms and phrases and their meaning, comprehension of passage, sentence arrangement and error correction, हे इंग्लिशचा सिलेबस झालाय. त्यानंतर जनरल नॉलेज म्हणजे सामान्य ज्ञानकडे आपण जाणार आहोत, वाटचाल करणार आहोत की काय काय कोणकोणते सब्जेक्ट आहेत. तर चालू घडामोडी, यामध्ये प्रादेशिक, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय लेवलच्या चालू घडामोडी तुम्हाला विचारले जातील. सामान्य ज्ञान, महाराष्ट्राचा इतिहास, महाराष्ट्राच्या भूगोलवरती प्रश्न आहेत, आपण डिटेलमध्ये घेणार आहोत, आपल्याकडे नोट्स पण अवेलेबल आहेत. त्यानंतर भारतीय राज्यघटनेवरती कसे प्रश्न विचारले जातात, त्यानंतर भारताचे व महाराष्ट्राचे नागरीकरण कसे झालेलं आहे त्या संदर्भात जनगणनेवरती प्रश्न आहे 2001 आणि 2011ची आपण तुमच्याकडून तयारी चांगल्या प्रकारे करून घेणार आहोत. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे अद्ययावत तंत्रज्ञान, पर्यावरणीय समस्या, वारसा स्थळे कोणते आहेत, पर्यटन स्थळे, ऊर्जा संवर्धन आणि हरित बांधकाम म्हणजे काय, सामान्य विज्ञान, बेसिक सायन्स वरती क्वेश्चन, घनकचरा व्यवस्थापन यावरती पण तुम्हाला प्रश्न अपेक्षित आहे. त्यानंतर रिझनिंग मध्ये गणित नाहीये, रिझनिंग मध्ये interpretation of data and graphs, direction म्हणजे दिशा, अरिथमेटिकल रिझनिंग आहे, statement and arguments, decision making, निर्णय क्षमता वरती प्रश्न, स्टेटमेंट अँड कन्क्लुजन, तुम्हाला चार विधान दिले जाते, खाली निष्कर्ष, कोणता निष्कर्ष बरोबर आहे ते तुम्हाला सांगावं लागणार आहे. त्यानंतर कॅलेंडर, अॅनालॉजी, ब्लड रिलेशन आहे आणि नंबर सिरीज, संख्या मालिका, दिनदर्शिका, ओके, आणि नातेसंबंध, हे सगळे पॉईंट आपण कशामध्ये पाहणार आहोत? रिझनिंग मध्ये आहेत. त्यानंतर तुमचा उद्यान अधीक्षक या पदांचा जो सिलेबस आहे तो आपण या ठिकाणी टेक्निकल आहे तो बघूया काय काय दिलेला आहे. तर 17 नंबरचं पद आहे, तुम्हाला एकूण 27 संवर्गाकरिता ह्या जागा आहेत. त्यामधलं उद्यान अधीक्षक एक महत्वाचं पद आहे. बघा आता या ठिकाणी दिलेलं आहे त्यांनी उद्यान अधीक्षक गार्डन सुपरिटेंडेंट ग्रुप सीचा आहे. यामध्ये horticulture, style of gardening, lawn development, road side plantation of trees, shrubs, flowering shrubs, hedges, annual flowers कोणते आहेत, वार्षिक टॉपिनी म्हणजे काय, indoor and outdoor potted plants कोणते आहेत, प्रोपॅगेशन ऑफ रोजेस, त्यानंतर ground covers, medical plants, candid propagation, plant protection, then आहे नर्सरी. त्यापुढे नर्सरी नंतर नर्सरी मॅनेजमेंट म्हणजे काय त्याविषयी आपण बघणार आहोत. त्यानंतर routine garden operation, features of the gardens, वैशिष्ट्ये काय आहेत गार्डनचे, फ्लोअर ऑर्नामेंट्स आहेत अँड फ्लोअर अरेंजमेंट. हे काय आहे इथं उद्यान अधीक्षकचे सिलेबस पूर्ण आपल्याला दिलेला आहे. आणि नॉन टेक्निकलचा आपण बघितलेला आहे. मराठी, इंग्लिश हे विषय कमी मार्काला आणि टेक्निकल जास्त मार्काला राहणार आहे. तर आपण काय करायचं आहे, जास्तीत जास्त सगळ्या टेक्निकल नॉन टेक्निकल वरती पण आपला भर असणं गरजेचं आहे. त्याकरिताच तुम्हाला उद्यान अधीक्षक पदाकरिता मीरा भाईंदर करिता आपण तांत्रिक विषयासहित बॅच लॉन्च केलेली आहे. तांत्रिक विषयासहित असणारे 2500 रुपयामध्ये तुम्हाला वर्षभराकरिता व्हॅलिडिटी दिली जाणार आहे. म्हणजे येणाऱ्या ज्या मेगा भरती राहणार आहे त्यामध्ये पण तुम्हाला सेपरेट कोणती बॅच जॉईन करण्याची आवश्यकता पडणार नाही. तरी बॅच जॉईन करण्याकरिता 8010457760 या नंबरवरती तुम्ही संपर्क करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचा, योग्य मार्गदर्शन घ्यायचं आहे. सिलेबस तुमचा चांगल्या प्रकारे कव्हर केला जाणार आहे, बेसिकपासून सर्व घेतलं जाणार आहे. आणि अजून जर कोणी फॉर्म भरला नसेल त्यांनी फॉर्म भरून घ्यायचे आहेत. 12 सप्टेंबर लास्ट डेट आहे. फॉर्मची प्रिंट तुम्ही सेव्ह करायची आहे, काढून घ्यायची आहे किंवा जे पेमेंट केलेलं आहे त्याची पण रिसिप्ट सेव्ह करून घ्यायची आहे, जेणेकरून तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस हे सगळं मागणार आहेत, कोणकोणते डॉक्युमेंट तुम्ही अपलोड केलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे आहे की फॉर्म स्वतः भरायचा आहे, अद्ययावत मोबाईल द्यायचा आहे, अद्ययावत तुमचा मेल ID द्यायचा आहे, तुम्हाला त्याच्यावर मेल तुमचा टेक्स्ट मेसेज येणार आहेत आणि अपलोड केलेले डॉक्युमेंट ते व्हॅलिड आहेत का ते पण तुम्ही चेक करणं गरजेचं आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा कमेंटद्वारे, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून ठेवा. Okay, thank you.